इनो, सोडा, दही कशाचाही वापर न करता फक्त एक कप मुगाचे इतका पौष्टिक आणि कुरकुरीत आपण डोसा पाहणार आहोत. हिरव्या मुगाचा डोसा तुम्ही अनेकदा केला असेल, पण कधी तो इतका कुरकुरीत बनला आहे का? मला माहिती आहे बहुतेक जणांचा हिरव्या मुगाचा डोसा हा मऊ पडत असेल आणि तो तसा मऊ का पडतो याची कारणंसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे आणि तसा मऊ न पडता असा एकदम कुरकुरीत होण्यासाठी काय करायचं याच्या टिप्ससुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे. त्याचप्रमाणे हिरव्या मुगामध्ये भरपूर फायबर असल्यामुळे आपली पचनक्रिया सुधारते आणि खूप काळ पोट आपलं भरलेलं राहतं, त्यामुळे भूक देखील नियंत्रणात राहते. या डोस्यासोबत खाण्यासाठी मी नारळाची एक झटपट फोडणीवाली चटणी सुद्धा दाखवणार आहे. चला तर मग फार वेळ न घालवता लगेचच पाहूया इतका कुरकुरीत, पौष्टिक आणि तितका चविष्ट हिरव्या मुगाचा डोसा आणि नारळाची चटणी कशी बनवायची. सर्वात आधी एका बाउलमध्ये हिरवे मूग घालायचे, त्यामध्ये तांदूळ घालायचे आणि स्वच्छ धुवून हे भिजत घालायचे. भिजवलेले मूग आणि तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे, त्यामध्ये जिरं, हिरवी मिरची, आलं आणि पाणी घालून मिक्सरला दरदरीत वाटून घ्यायचं. वाटलेलं मिश्रण एका बाउलमध्ये काढायचं आणि चवीप्रमाणे मीठ घालून थोड्या वेळासाठी मिक्स करून बाजूला ठेवायचं. चटणी बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये ओलं खोबरं, हिरवी मिरची, भाजलेले चणा डाळ, आलं आणि लसूण, चवीप्रमाणे मीठ आणि गरजेनुसार पाणी घालून चटणी बारीक वाटून घ्यायची. चटणीवर फोडणी देण्यासाठी कडकडीत तेलामध्ये मोहरी, सुकी लाल मिरची, कढीपत्त्याची पानं आणि चिमूटभर हिंग घालून परतून या चटणीवर ओतून मिक्स करून घ्यायचं. डोसा बनवण्यासाठी तवा चांगला कडकडीत गरम करून घ्यायचा. पाणी शिंपडून एखाद्या कापडाने पुसून तव्याचं तापमान कमी करून घ्यायचं. आता मिश्रण पुन्हा एकदा मिक्स करून एक ते दीड पळी मिश्रण तव्यावर घालायचं आणि हलक्या हाताने जितका पातळ आणि मोठा डोसा करता येईल तितका पसरवून घ्यायचा. डोस्याचं वरचं आवरण कोरडं झालं की आवडीनुसार तेल, तूप किंवा साजूक तूप लावून घ्यायचं आणि वरून थोडंसं किसलेला गाजर, बारीक चिरलेला कांदा, हिरवी मिरची आणि कोथिंबीरीचं मिश्रण घालून पसरवून घ्यायचं आणि मंद आचेवर डोसा कुरकुरीत होईपर्यंत आणि कडा सुटेपर्यंत शेकून घ्यायचा. इथे बघू शकता आपला कुरकुरीत पहिला मुगाचा डोसा तयार आहे. अजिबात इनो सोड्याचा वापर केलेला नव्हता, तरीसुद्धा इतका पौष्टिक हिरव्या मुगाचा कुरकुरीत डोसा तयार झाला आहे. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि Preshita's Kitchen ला सबस्क्राईब करायला विसरू नका. या रेसिपीचं संपूर्ण साहित्य आणि अचूक प्रमाण त्याचबरोबर सविस्तर कृती टिप्ससहित पाहण्यासाठी खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा. धन्यवाद.